नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंदप्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग अडोतीस. सशरीर देवलोकाचे भ्रमण. राजा म्हणाला, भंते, आपल्या याच शरीराने उत्तर कुरु ब्रह्मलोक किंवा चारही खंडात कोठेही जाऊ शकेल असा कोणी समर्थ आहे का? होय महाराज, असे लोक आहेत. भंते, ते कसे जातात? महाराज, आपण जमिनीवर एक वित्त किंवा एक हात उडी मारू शकाल का? होय भंते, मी एकच हात काय पण आठ हात देखील उडी मारू शकतो. महाराज, आपण आठ हात उडी कशी काय मारू शकता? भंते, जेथे मला उडी मारायची आहे त्या जागेवर मी माझे मन निश्चयपूर्वक आधीच पोहोचवितो की येथेच माझी उडी निश्चित पडेल. अशा निश्चयामुळे माझे शरीर हलके झालेले वाटते आणि मग मी उडी मारतो. महाराज, याचप्रमाणे ज्यांचे आपल्या मनावर चांगले प्रभुत्व आहे अशा रिद्धी शक्ती संपन्न भिक्षू मला आकाशात उडान करायची आहे असा मनानेच संकल्प करतो. त्यामुळे तो आकाशात सहजपणे उडू शकतो. भंते, फार छान. उपभाग एकोणचाळीस. लांब हाडे. राजा म्हणाला, भंते, शंभर योजने लांब हाडे आहेत असे तुम्ही लोक म्हणता, परंतु एवढे लांब तर वृक्ष देखील नसतात, तेव्हा हाडे कसे बरे असू शकतील? महाराज, महासागरात पाचशे योजन लांबीचे मासे असतात हे आपण ऐकले आहे का? महाराज, जर असे आहे तर शंभर योजन लांबीची हाडे त्या माशांची असणार नाही का? भंते, निश्चितच असू शकेल. श्वासोश्वासाचा निरोध.
भंते, श्वास घेणे आणि श्वास सोडणे याचा देखील निरोध करून ठेवता येते असेही तुमचे म्हणणे आहे, तर हे कसे घडू शकते? होय महाराज, हे खरे आहे. श्वास घेणे व श्वास सोडणे निरोध करता येते. भंते, पण ते कसे काय? महाराज, कधी आपण कोणाला घोरत असताना ऐकले आहे का? होय भंते, ऐकले आहे. महाराज, समजा त्याने आपले शरीर इकडे तिकडे हलविले तर काही वेळासाठी त्याचा घोरण्याचा आवाज थांबणार नाही का? होय भंते, थांबू शकेल. महाराज, ज्या अर्थी त्याच्या ज्याच्या कायेवर, चित्तावर, शिलावर आणि प्रज्ञेवर ताबा नाही असा मनुष्य घोरत असता, हातपाय आखूड करीत असता, मोडत असता त्याचे घोरणे थांबू शकते. तर ज्याच्या कायेवर, चित्तावर, शिलावर आणि प्रज्ञेवर परिपूर्ण ताबा आहे अशा भिक्षूंचा चौथ्या ध्यानात पोहोचल्यानंतर श्वासोश्वासाचा निरोध झाला तर यात आश्चर्य मानण्यासारखे काय आहे? भंते, आपण अगदी संयुक्तिक असे कथन केले. उपभाग एक्केचाळीस. समुद्र हे नाव का पडले? राजा म्हणाला, भंते, सर्वच लोक समुद्र समुद्र असे म्हणतात, तेव्हा त्या पाण्याच्या साठ्याचे नाव समुद्र असे का पडले? महाराज, यात अर्धे उदक म्हणजे पाणी व अर्धे मीठ असे साम्य असल्यामुळे त्याचे नाव समुद्र असे पडले. भंते, आपण बरोबर सांगितले. उपभाग बेचाळीस. संपूर्ण समुद्राचे पाणी खारट का? राजा म्हणाला, भंते, सर्वच समुद्राचे पाणी अगदी एकसर म्हणजे खारट आहे, असे का आहे? महाराज, समुद्राचे पाणी कितीतरी काळापासून एकाच ठिकाणी जमलेले आहे, त्यामुळे ते एक रस खारट आहे. भंते, अगदी ठीक. उपभाग त्रेचाळीस. सूक्ष्म धर्म. राजा म्हणाला, भंते, अतिसूक्ष्म वस्तूचे सुद्धा तुकडे करता येतील का? होय महाराज, करता येतील.
भंते, सर्व वस्तूंमध्ये अतिसूक्ष्म अशी वस्तू तरी कोणती? महाराज, धर्म हीच सर्वात अतिसूक्ष्म वस्तू आहे. तथापि सर्वच धर्मासंबंधाने असे म्हणता येणार नाही, कारण सूक्ष्मत्व आणि स्थूलत्व ही दोन्ही अंगे धर्मांतर्गत विशेष रूपाने आढळून येणारी आहेत. परंतु जे काही विभागले जाते ते प्रज्ञेनेच विभागले जाऊ शकते आणि प्रज्ञेचे विभाजन करील असे मात्र काही एक अस्तित्वात नाही. उपभाग चौवेचाळीस. विज्ञान, प्रज्ञा आणि जीव. राजा म्हणाला, भंते, विज्ञान, प्रज्ञा आणि जीव म्हणजे आत्मा हे तीन शब्द अक्षर आणि अर्थ या दोन्ही दृष्टीने वेगळे वेगळे आहेत की एकाच अर्थाची ही वेगवेगळी नावे आहेत? महाराज, जाणीव करून घेणे ही विज्ञानाची ओळख आहे. त्यातील गूढार्थ व भाव यासह समजून घेणे ही प्रज्ञेची ओळख आहे आणि आत्मा नावाची तर कोणतीच वस्तू अस्तित्वात नाही. भंते, जीव म्हणून काही एक अस्तित्वात नाही असे आपण म्हणता, तर डोळ्याद्वारे रूपाला पाहण्याचे, कानाद्वारे शब्द ऐकण्याचे, नाकाद्वारे श्वास घेण्याचे, जिभेद्वारे स्वाद घेण्याचे, शरीरद्वारे स्पर्शानुभव करण्याचे आणि मनाद्वारे विषय म्हणजे धर्म समजून घेण्याचे कार्य कोण करतो? महाराज, आपल्या म्हणण्याप्रमाणे शरीरात वास्तव्य करीत असूनही शरीरापासून अगदी वेगळा असा डोळ्याच्या साहाय्याने रूप पाहणारा, नाकाच्या साहाय्याने सुगंध घेणारा, जिभेच्या साहाय्याने स्वाद घेणारा, शरीराच्या साहाय्याने स्पर्शानुभव करणारा आणि मनाच्या साहाय्याने विषय धर्माची जाणीव करून घेणार घेणार असा जीव म्हणजे आत्मा आहे. तर डोळे काढल्यानंतर त्या मोठ्या छिद्रातून त्याला चांगले स्पष्ट रूप दिसत असावे. कानात गरम लोखंडी सळा टाकून कानाची छिद्रे मोठी केल्यानंतर त्याला अधिक स्पष्ट ऐकू येत असावे. नाक कापून काढल्यानंतर नाकाची भोके मोठी झाल्याने चांगला सुगंध येत असावा.
जीभ जर ओढून बाहेर काढली तर अधिक चांगला स्वाद येत असावा. शरीराचे कापून तुकडे केले असता निशरीर उघड्यावर तो आल्याने चांगल्या प्रकारे स्पर्श करता येत असावा, कारण या सर्व इंद्रियांचा तो खिडक्याप्रमाणे उपयोग करीत आहे ना. जर खिडकी अधिक उघडली तर बाहेरील दृश्य अधिकच स्पष्ट दिसू लागेल आणि एकदमच खिडकी काढली तर बाहेरील दृश्य एकदमच साफ दिसू शकेल. असेच तुमच्या जीवाचे सुद्धा होत असावे. नाही भंते, असे काही घडत नाही. महाराज, असे जर घडत नाही तर आमच्या आत बसणारा असा कोणीही जीव आत्मा नाही, हेच यावरून सिद्ध होते. भंते, फार छान. अरूप धर्मासंबंधी स्थवीर म्हणाले, महाराज, भगवंताने एक अतिशय अवघड कार्य केले आहे. भंते, ते कोणते बरे? महाराज, ते म्हणजे एकाच वस्तूच्या विषयावर अवलंबून असलेले चित्त आणि रूपरहित धर्माचे म्हणजे विषयाचे विश्लेषण त्यांनी केले आहे. आणि असेही त्यांनी सांगितले की त्या याला स्पर्श म्हणतात, याला वेदना म्हणतात, याला संज्ञा म्हणतात, याला चेतना म्हणतात आणि याला चित्त असे म्हणतात. कृपा करून उदाहरणाने स्पष्ट करा. महाराज, समजा कोणी एक मनुष्य नावेवर बसून समुद्राच्या मध्यभागी जाऊन समुद्राचे ओंजळभर पाणी पातावर घेऊन त्याची चव घेऊ लागला की हे गंगा नदीचे पाणी आहे, हे यमुना नदीचे पाणी आहे, हे अचिरवतीचे, हे सरयूचे आणि हे मही नदीचे पाणी आहे. तर असे त्या पाण्याच्या चवीवरून त्या त्या नद्यांचे पाणी सांगू शकेल का? भंते, असे सांगणे तर एकदमच अवघड आहे. महाराज, एकाच वस्तूच्या अवलंबनावर अवलंबून असणारे रूपरहित चित्त म्हणजे मन आणि चैतासिक धर्म यांचे विश्लेषण करणे हे त्याहीपेक्षा अवघड कार्य आहे, पण ते भगवान बुद्धांनी केले आहे. भंते, आपण अगदी योग्य कथन केले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.